जालना जिल्ह्याच्या भोकरदन तालुक्यामध्ये सुभानपूर येथे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्मारकाविषयी गावकऱ्यांकडून अपप्रचार केला जात असल्याचं सोशल मीडियाच्या माध्यमातून बोललं जात आहे. आणि मात्र गावामध्ये असं काहीही घडलं नसल्यामुळे बाहेरच्या लोकांनी गावामध्ये येऊन वातावरण बिघडू नये असं आवाहन गावकऱ्यांनी केलं आहे. बाहेरच्या लोकांनी आमच्या गावामध्ये येऊन शांततेचा भंग करू नये आणि जो अश्वारूढ पुतळा बसवलेला आहे तो सर्वांच्या सल्ल्यानुसारच बसवलेला आहे. मात्र काही लोकांना तो खटकत असून या संदर्भात संबंधित पोलीस ठाण्यामध्ये आणि भोकरदन तहसीलदार, उपविभागीय अधिकारी यांच्यासमोर आमचा सर्व सल्लानामा झाला असून समस्त गावकऱ्यांच्या आणि बौद्ध समाज बांधवांच्या विचारानेच हा पुतळा या ठिकाणी उभारण्यात आलेला असल्याचं गावकऱ्यांनी सांगितलेलं आहे. मात्र यामध्ये काही जणांनी अजून देखील आमच्या म्हणण्यानुसार हा विषय मिटला नसल्याचं देखील सांगितलेलं आहे.
वा- गावामध्ये कुठल्याही प्रकारचा वाद नाही. हेच फक्त आपले बाहेरचे लोक आहे, हे थोडं गावामध्ये दोन समाजामध्ये तेढ निर्माण करण्या करण्याचा प्रयत्न करू लागले. गावामध्ये कुठलाही वा वाद नसून जे छत्रपती शिवाजी महाराजचा पुतळा बसवला, हे पहिलं पन्नास वर्षापासून याच ठिकाणी आपलं हे ठेचर आहे आणि त्याच ठिकाणी आज अ, पुतळ्याचं उभारणी करण्यात आली.
जुबाई दादरा खरात. आमची अडचण एवढीच आहे, त्यानं खड्डं खणलं होतं ते वेळेस पोलीस बिडू सारे साहेब आलते. त्यानं सांगितली होती की आता इथं काहीच होणार नाही. यायनं एक महिन्याच्या नंतर रातचा दोन अडीच वाजता यायनं पुतळा बसवला. मग आम्ही काहीच यायला हे केलं नाही. मग त्यानं पुतळा बसून अन त्यानं जागेचा विरोध केला. आमचं म्हणणं कसं होतं, नुसतं कुंडीवर घ्या, त्यानं मागं घेतलेलं आहे.
आता काय मागणी आहे तुमची?
आमची नुसती जागेची अडचण आहे.
की आमचा एक पुतळ्याला विरोध नाही आहे, फक्त आमचं कुंडी घ्या म्हणून अशी मागणी होती आमची.
हा, बस एवढीच मागणी आहे.
एवढी आमचा विरोध नाही अजिबात, पण त्यांना नाही घेतला. उपोषण बसलो आम्ही, पाच दिवस उपोषणाला बसलो. घेतो म्हणे, हा म्हणलं, दोन गड्डे खाल्ले. त्याच्यानंतर मग म्हणे आम्ही दोन खानतो, आमचं उपोषण सुटलं. त्यांनी रातोरात मागं दोन गड्डे घेतले, परत लगेच आता काम चालू केलं. तर याचं म्हणजे एवढंच माझं म्हणणं आहे.
काय नाही बघा.
शालिग्राम जे खराब.
शंकर पगारे, राहणार सुभानपूरचा आहे. आमच्या गावात जे चालू आहे शिवाजी महाराजाच्या पुतळ्याविषयी गावात जे दोन्ही समाजाचा जो वाद चालू आहे, तो वाद काही एवढा नाही आहे. त्याला बाहेरचेच लोक खतपाणी घालून आमच्या गावाला भडकून देऊ राहिले. आमच्या गावातले दोन्ही समाजाचे लोक आतापर्यंत चांगले राहिले, आता लोक एकीनं राहते, आजही एकीनच आहे. ते जे सांगते किंवा गाव बंद आहे, हे बंद आहे, ते बंद आहे, काहीच बंद नाही. गावात सर्व चालू आहे. कोठा चालू आहे, दुकानं चालू आहे, रोजमजुरी चालू आहे, सर्व चालू आहे, काहीच बंद नाही. आता हे जे बाहेरचे लोक येऊन चौका सांगत असतील, राजकीय राजकारण नाही आणू द्या ना. दोन्ही समाजाचे लोक चांगले आतापर्यंत गोडी गोविंदात राहिले.
समजाजी खरात बोलतो, सुभानपूर. आमच्या गावात पहिला सुद्धा अजिबात वाद नव्हता. आमच्या गावामध्ये पहिले लोक बौद्ध समाजाचे, मराठी समाजाचे लोक एकत्र राहायचे, एकत्र खायचे प्यायचे, पंक्ती पुंक्ती काहीच बंद नव्हत्या, सर्व चालू होतं. लग्न कार्याला आम्ही जात येत होतो. आणि पुतळा बसवायचा म्हणजे पुतळा बसवणच होता. कुठंतरी आमच्या सुभानपूरमध्ये पुतळा लागत होता, पुतळा बसवणं होता. याच्यामध्ये बाहेरचे पुढारी लोक येतात, पुढारी लोक काही भडकून द्यायचे कामं करतात, काही रात्रीच्या गाड्या येत्या, काही पुतळ्याला चकरा मारून जात्या, काही आम्हाला थोडाफार धमका धुमक्या त्रास होतो. आमच्या गावात बाहेरच्या लोकांनी जादा येऊ नये, काही नाही. आमचं गाव चांगलं आहे आणि जिथलं जे गाव शांतता आहे तिथलं गाव दहा खेड्यात आमचं गावासारखं गाव नाही. आम्हाला आमच्या वडिलाची सुद्धा शंभर वर्षे जे गेले मागचे त्याला त्रास नाही झाला. आणि आता आमचे बी पन्नास वर्षे साठ वर्षे झाले, आमच्या लोकांना अजिबात तकलीफ नाही आहे. किराणा दुकान चालू आहे, राशन चालू आहे, पाणी चालू आहे, दाड्या कटणी चालू आहे, समजा हे पण तिथं जेवायला गेवायला आम्ही जेवतो खावतो पद्धतशीर, अजिबात वाद नाही आणि कोण वाद करण्याचा प्रयत्न करू नये असं माझ्याला हात जोडून नम्र विनंती आहे. आणि सुभानपूर गाव चांगलं राहावं असं आम्ही इच्छा आहे. याचं काय म्हणणं आहे बाहेरच्या लोकांचं त्या आम्हाला काही सांगू शकत नाही मी काय म्हणते काय नाही, पण रात्रीचं येऊन आम्हाला त्रास नाही देत. यावं त्या यावं दिवसा यावं, दिवसा काय बोलायचं बोला, पण रात्रीचं आमच्या गावामध्ये येऊन बाहेरच्या लोकांना आमचं असं म्हणणं आहे बा, आम्हाला काय कळणार आहे कोण लोक येत्या कोण नाही येत, आम्हाला थोडंसं भीती बी आहे. आणि माझ्या जीवनाला तर शंभर टक्के आहे बा काहीतरी, कारण माय गावकऱ्यानं माझ्या मुलीचे दोन लग्न केले, मै सख्खे भाऊ लग्नात नाही आले, काहून नाही आले की बा यानं आमच्याकडून यायला पाहिजे होतं, पण मी त्याच्याकडून का गेलो नाही, मला गावात लोकांनी जीव लावला आजपर्यंत आणि आज उगं याच्या पुढे बी लावणारच. आमचे सर्व आमदार खासदार सारी चांगली माणसं आहे, आम्हाला अजिबात तकलीफ नाही. याच्या पुढे मी काही जास्त बोलू शकत नाही. आणि राज लोक इथले तिथले कोणी काही करत असले तर करू केलं त्यानं काय त्याची पोळी भाजणार असेल ती भाजू शकते, पण आम्ही शंभर टक्के ठाम आहे आणि आम्ही खरंच बोलू, खोटं बोलणार नाही. आमच्या गावामध्ये बौद्ध समाजाला अजिबात तकलीफ नाही.
बाहेरगावचे लोक येतात, म्हणजे गावातून त्यांना कोणते सांगते असं?
काय आता आम्हा मला सांगता येणार नाही कोण काय सांगतं आणि काय नाही, पण रात्रीच्या गाड्या येतात या आम्हाला समजा दिसतात. आता आम्हाला काही नंबर नंबर काही घेतला गेला नाही, पण त्रास आहे असं मला एवढं म्हणणं आहे बाबा. दोन शब्द.